नमस्कार, मी वैष्णवी, आपण पाहत आहात Amravati City News. Nagpur येथील विधिमंडळाच्या भव्यदिव्य प्रांगणात रविवारी महायुती सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार मोठ्या थाटात पार पडला. मात्र अमरावती जिल्ह्यातून आठ पैकी सात महायुतीचे आमदार असताना देखील राज्य मंत्रिमंडळ विस्तारात कुणालाही स्थान न मिळाल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. महत्त्वाची बातमी, त्यातही अमरावती हे विभागीय केंद्र असल्यामुळे येथे मंत्रिपद मिळेल अशी सर्वांनाच आशा होती, परंतु अमरावतीला मंत्रिपदापासून डावलल्याने स्पर्धक आमदारांना जोर का झटका धीरेसे मानला जात आहे. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी भाजपचे एकोणवीस, शिंदे सेनेचे अकरा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नऊ अशा एकूण एकोणचाळीस आमदारांची मंत्रिपदाची शपथ दिली. किंबहुना गत आठवड्याभरापासून अमरावतीचे नवे मंत्री, पालकमंत्री कोण असेल याविषयी राजकीय क्षेत्रात जोरदार चर्चा सुद्धा रंगली होती आणि विशेषतः भाजपचे मित्रपक्ष असलेल्या युवा स्वाभिमान पार्टीचे बडनेरा आमदार रवी राणा यांचे भावी कॅबिनेट मंत्री, आमचे पालक, आमचे मंत्री अशा आशयाचे अमरावती बडनेरा शहरात लागलेले होर्डिंग्स, फलक हे बरेच काही सांगणारे होते. त्यातही आमदार रवी राणा हे कॅबिनेट मंत्रीपद मिळणार याबाबत कमालीचे आश्वस्त होते. एवढेच नव्हे तर मुख्यमंत्र्यांकडून आमदार रवी राणा यांना मंत्रिपदाबाबत तसे सांगण्यात सुद्धा आले होते अशी सूत्रांची माहिती आहे. आणि भाजप मंत्रिपदाच्या पहिल्या दहा जणांमध्ये आमदार रवी राणांचे नाव होते. मात्र रविवारी विस्ताराच्या शेवटच्या टप्प्यात आमदार रवी राणांचे नाव गाळले गेले अशी माहिती आहे. तर राज्य मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्याने भाजपचे धामणगावचे आमदार प्रताप अडसर, अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमरावतीचे आमदार सुलभा खोडके या देखील नाराज झाल्याचे दिसून आले.